उद्या रात्री बारा वाजेपासून जरांगे पाटील उपोषणाला सुरुवात करणार आहे. तुम्ही सुद्धा उपोषण करणार असल्याची चर्चा आहे. तुम्ही कुठे उपोषण सुरू करणार आहे आणि कधीपासून उपोषण करणार?
जरांगेंनी उद्यापासून उपोषण सुरू केलं तर आम्ही परवापासून उपोषण करणार आहोत. जरांगेच्या एक दिवस पुढे आम्ही त्याच गावात, ज्या गावात जरांगे उपोषण करतील त्याच गावात, त्यांनी अंतरवाली सराटीत जर उपोषण केलं तर आम्ही अंतरवाली सराटीतच जाऊन उपोषण करू. त्यांनी दुसरं कुठलं गाव शोधलं तर त्या गावात जाऊन आम्ही उपोषण करू. जर मुख्यमंत्र्याला उपोषणाचीच भाषा आणि जशास तसं करण्याची जर भाषा कळत असेल तर आम्हाला आता इथून पुढं जरांगे जिथं उपोषणाला बसतील त्याच गावात जाऊन उपोषण करावं लागेल, तरच मुख्यमंत्र्याला कुठेतरी आमच्या मागण्या काय आहेत ते ऐकायला वेळ भेटेल. जरांगेंना भेटायला आल्यानंतर ते आम्हालाही भेटतील आणि आमच्या मागण्या काय आहेत त्यांना त्या ऐकून घ्याव्याच लागतील. त्यामुळे आम्ही जरांगे ज्या गावात बसतील त्या गावात जाऊन उपोषण करणार असल्याचं आम्ही त्या मागणीवर ठाम आहोत.
या उपोषणाला हाके साहेब सुद्धा उपोषण.